नमस्कार, आपल्या कोकणी स्वरा किचन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण आपल्या किचनमध्ये एक साराचा प्रकार बघणार आहोत किंवा कढी म्हणू शकता तुम्ही. तर आपण सार, आमच्याकडे कोकणात ह्याला सारच बोलतात, हिरव्या मिरचीचं सार किंवा कोकम कढी बोलतात. तर तेच आज आपण बघणार आहोत. तर चला, एकदम कमी साहित्यात झटपट होणारी आणि एखाद्या वेळेला डाळीचा कंटाळा आला असेल तर हे ऑप्शन म्हणून छान आहे. तर चला साहित्य बघूया आणि मग रेसिपीला सुरुवात करूया. तर आपण इथं कोकम कढीसाठी किंवा हिरव्या मिरचीच्या सारासाठी काय काय साहित्य घेतलंय बघा. तर इथं मी नारळाची एक वाटी खोबरं किसून घेतलंय, ओलं खोबरं घेतलंय. खरं तर ह्याला ओल्या खोबऱ्याचीच चव छान लागते. तुम्ही जर ओलं खोबरं नसेल तर सुक्या खोबऱ्याचाही वापर करू शकता, पण ओलं खोबरं शक्यतो ओलं खोबरं घ्यायचं. त्याच्यानंतर इथं मी हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, काही तिखट आहेत तर काही कमी तिखटवाल्या मी मिरच्या तीन ते चार मिरच्या अशा तुकडे करून घेतल्या आहेत. कारण आपण हे वाटण, हे सगळं मी वाटणाचं साहित्य दाखवते आणि फोडणीचं साहित्य आपण नंतर बघणार आहोत. आधी वाटण करून घ्यायचं आहे. वाटणामध्ये आपण घालणार आहोत कोथिंबीर घालणार आहोत, एक वाटीभर मूठभर कोथिंबीर. त्याच्यानंतर लसणाच्या पाकळ्या घेतल्यात मी पाच ते सहा, हळद घेतली आहे थोडीशी, बघू शकता तुम्ही हळद घेतली आहे. त्याच्यानंतर थोडंसं जिरं, एकदम थोडंसं जिरं घ्यायचं, जे जिऱ्याचा जास्त फ्लेवर आपल्याला आणायचं नाही आहे, जिरं घेतलं आहे. त्याच्यानंतर इथं मी धन धने घेतलेत आणि दोन फक्त मी आपली जी त्रिफळ असतात मसाल्यामध्ये वापरतो ती त्रिफळ घेतलेत आणि धने घेतलेत चमचाभर आणि थोडंसं कोकम. तर हे कोकम आपण वाटणामध्ये लावणार नाही आहे, कोकम आणि मीठ हे आपण वेगळं करणार आणि हे सगळं आपण वाटणामध्ये घालणार आहोत. तर आधी आपण मिक्सरमध्ये सगळं घालून घेऊयात. तर पहिल्यांदा आपण हिरवी मिरची, कारण जाड पद भाजी आपण जिन्नस घेतलेत ते पहिल्यांदा लागत नाहीत मिक्सरला, म्हणून हे घालायचं आहे पहिल्यांदा कोथिंबीर. आणि पहिल्यांदा हे वाटण वाटून घेऊयात आणि मग खोबऱ्याचं वाटण करून घेऊयात. तर छान असं मी वाटण लावून घेतलंय, बघू शकता तुम्ही, तुम्हाला दाखवते. आपण हे वाटण आपल्याला जास्त जाडसर नाही ठेवायचं, पातळ असं करायचं आहे. छान असं वाटण लावून घेतलंय मी. आधी पहिल्यांदा हिरव्या मिरच्या वगैरे लावून घेतल्या, त्याच्यामुळे हे खोबरं वेगळं वाटल्यामुळे ते थोडं आपल्याला दिसताना सफेद दिसतंय. त्याच्यानंतर आता आपण काय काय साहित्य घेतले बघूयात. तर मी सात ते आठ पाकळ्या छोट्या छोट्या होत्या म्हणून सात ते आठ पाकळ्या लसूण छान असा ठेचून घेतलाय व्यवस्थित, सालं न काढता. त्याच्यानंतर खूप सारा कढीपत्ता, राई फोडणीसाठी, तुम्हाला हवं असेल तुम्ही जिरंसुद्धा घालू शकता. मी जिरं इथे घालत नाही कारण जास्त करून मला पर्सनली मला तरी जिऱ्याचा फ्लेवर जास्त आवडत नाही, म्हणून मी इथं जिरं वापरलं नाही. तर राई घेतली, लगेच आपण फोडणी करायला घेऊया. तर इथं मी आधीच पातेलं गरम करायला ठेवलं होतं, त्याच्यामध्ये आता घालायचं आपल्याला तेल.
तेल बघा लगेच गरम झालं, वाफ यायला लागली कारण पातेलं छान तापलं होतं. त्याच्यानंतर राई घालायची आहे. राई आपल्याला छान तडतडू द्यायची आहे. लगेच राईसुद्धा तडतडायला लागली. राई छान तडतडली, छान चटाचटा उडायला लागली आहे. त्याच्यानंतर लगेच घालायचं आपल्याला लसूण ठेचलेला. ह्या साराची छान अशी खमंग फोडणी बसली तर खूप छान होते चवीला. एकाच मिनिट आपल्याला परतून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर घालायचं आपल्याला कढीपत्ता. तर बघा कशी छान फोडणीचा आवाज आलाय. तर छान फोडणी तयार झाली आहे. आणि आता इथं महत्त्वाचं म्हणजे काय, तर आपण सार जेव्हा फोडणीला घालणार आहोत तेव्हा पहिल्यांदा एका पळीमध्ये आपल्याला, किंवा तुम्ही वाटीमध्ये घेऊ शकता, पळीमध्ये आपल्याला असं सार हे घ्यायचं जे आपण वाटण केलं ते त्याच्यामध्ये टाकायचं आणि झाकण मारायचं. त्याचा जो हा एक वेगळा एक सुगंध असतो तो खूप छान येतो. आता आपण ते झाकण काढायचंय आणि वाटलेलं सगळं जो जिन्नस आहे किंवा वाटण आहे आपण घेतलेलं ते सगळं ह्याच्यामध्ये घालायचंय. आणि तुम्हाला जसं घट्ट पातळ आवडतं तसं याच्यामध्ये पाणी वा वाढवायचंय. मला तर पातळ आवडतं म्हणून मी ह्याच्यामध्ये परत आधी अर्धा बाऊल पाणी घेतलंय. परत बघायचंय आपल्याला किती घट्ट पातळ आहे ते. गॅसची फ्लेम आपल्याला वाढवायची आहे आता. आणि लगेचच आपल्याला याच्यामध्ये कोकम आणि मीठ घालायचंय. आणखी थोडंसं मी पाणी घालणार आहे याच्यामध्ये, परत अर्धा बाऊल म्हणजे एक बाऊल पूर्ण मी पाणी घातलं याच्यामध्ये. मला पातळ आवडतं म्हणून. तरी पण अजून बघा तुम्ही एवढं तर पाहिजेच, कारण उकळी आल्यानंतर थोडं आणखी ते पातळ होणार आहे. मीठ आणि सगळं जिन्नस टाकलेलं आहे आपण, ह्याला छान उकळी काढून घ्यायची आहे. आणि मेन म्हणजे हे सार आपण उकळताना किंवा कढी ही उकळताना गॅसच्या जवळ किंवा चुलीच्या जवळच उभं राहायचं, कारण हे सार ओतू गेलं की ह्याला चव लागत नाही, म्हणून ह्याला ओतू घालायचं नाही आपल्याला. छान अशी उकळी काढायची आहे. उकळी काढल्यानंतर ह्याला मीडियम गॅसवरती आपण तीन ते चार मिन मिनटं शिजू देणार आहोत आणि छान अशी आपली कढी रेडी होणार आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये गूळ घालू शकता, पण मी इथं घालणार नाही गूळ. तर छान उकळी काढून घ्यायची आपल्याला. आता मोठाच गॅस ठेवायचा आहे. तर बघा छान अशी उकळी यायला लागली आहे साराला. आता आपण इथं गॅसची फ्लेम एक छान उकळी काढून मोठ्या गॅसवरती आता गॅसची फ्लेम आपण इथं कमी करणार आहोत.
तर बघू शकता छान उकळी येते. आता गॅसची फ्लेम आपण इथं मीडियम करूयात आणि ह्याला दोन ते तीन मिनिटं छान असं शिजू देऊया. तर छान असं आपलं सार रेडी झालं आहे. आपण इथं गॅस बंद करूया आणि छान अशी गरमागरम भाताबरोबर हे सार किंवा ही कढी कोकम कढी खूप छान लागते. तर आता आपण छान असं एका वाट वाटीमध्ये किंवा बाऊलमध्ये छान असं काढून घेऊयात आणि तुम्ही गरमागरम भाताबरोबर छान सर्व करू शकता. लगेच झटपट होणारी रेसिपी. तर बघा छान अशी गरमागरम आपली कोकम कढी किंवा हिरवं मिरचीतलं हिरवं सा सार रेडी झालं आहे. तर दिसतानाच दिसतंय गोडी डाळीसारखं की वाटणाच्या गोडी डाळीसारखं, पण चवीला एवढं सुंदर आहे ना, खूप छान झालं आहे. तर तुम्ही सुद्धा गरम गरम भाताबरोबर नक्की ट्राय करा आणि तुम्हाला हा झटपट आमटीच्या प्रकारमधला किंवा भातावर आमटी खाऊन कंटाळा असेल आला असेल तर ऑप्शन कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Thank you.